उंब्रज तालुका कराड येथील दिल्ली दरबार येथे परंपरेनुसार भीमसेन महाराज व माता कुंती यांचे गुरुवारी रात्री आगमन झाले. यावेळी राज्याचे माजी सहकार व पणन मंत्री आमदार बाळासाहेब पाटील तसेच युवा नेते जशराज पाटील यांनी भेट देऊन भीमसेन महाराजांचे दर्शन घेतले व भाविकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना आमदार बाळासाहेब पाटील म्हणाले,
या उंब्रज नगरीमध्ये प्रतिवर्षी भीमसेन महाराज व कुंती माता यात्रा संपन्न होते. शेकडो वर्षाची ही परंपरा पिढ्यानपिढ्या पुढे आलेली आहे आणि सुरुवातीच्या पद्धतीप्रमाणे विशिष्ट दिवशी माती गोळा करायची आणि भीम आणि कुंतीची मूर्ती स्थापन करायची. दिल्ली दरवाजामध्ये इथं आल्यानंतर सर्व परिसरातले भाविक भक्त दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येतात आणि उद्या सकाळी याचं विसर्जन होतं. एक उत्साहवर्धक अशा प्रकारचा हा उत्सव आपण सर्व उंब्रजकर, विशेषतः ज्येष्ठ मंडळी, तरुण सहकारी साजरे करतात आणि त्या निमित्तानं या गावच्या एकीचं दर्शन सुद्धा त्या निमित्तानं घडतं. अनेक वर्षाची परंपरा आपण ही चालू ठेवली आहे. या उत्सवाच्या निमित्तानं मी सर्व भाविक भक्तांना अतिशय मनापासून शुभेच्छा देतो आणि या उत्सवामध्ये सहभागी होणारे सर्व ज्येष्ठ मंडळी, सर्व तरुण सहकारी यांना सुद्धा अतिशय मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि माझ्या शुभेच्छेचे दोन शब्द संपवतो.